Hello everyone, so welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज होता संडे आणि मी घेऊन आली आहे दोन नवीन झाडं नर्सरीमधून. एक होतं गुलाबाचं आणि दुसरं होतं जास्वंदाचं. सो इथं माझ्या काही कुंड्या अजूनही खाली आहेत, ज्या की मला भरायच्या आहेत, म्हणजे भरायच्या आहेत म्हणजे नवीन झाडं लावायची आहेत. पण मी असे एकदम झाडं आणू शकत नाही. सो मी आता हळूहळू ट्राय करते की मी हळूहळू झाडं आणावी. सो आज मी इथे दोन आणली होती. खरं तर मी इथं खाली पंत्या घ्यायला गेले होते आणि आज पोलिओचा डोस पण होता हार्दिकचा. सो मग तो ते दोन्ही कामं करायला गेले, पण तिथं मला झाडं घ्यायचा मोह काय आवरला नाही आणि मी दोन झाडं घेऊन आले. सो तुम्ही बघितलं असेल इथे मी काय केलं, ज्या नारळाच्या शेंड्या होत्या त्या बेसला टाकल्या मी, कारण जे आपल्या कुंड्यांना होल्स असतात त्या होल्समध्ये भरपूर माती वाहून जाते. सो ती बंद करायला तुम्ही एकतर दगड पण ठेवू शकता खाली बेसला, पण मी युजली हेच यूज करते जेणेकरून ओलावा पण राहतो आणि वेगळं कोकोपीट आणायची गरज नाही. कोकोपीट म्हणजे काय, ह्याच्यामधूनच बनलेलं असतं. सो ते यूज करा और हे यूज करा, दोन्ही एकच. सो मी तर दोन्ही झाडं लावून घेतली पटापट आणि खूप भारी वाटत होतं ते झाडं हा आणून मला. म्हणजे हा आनंद एका गार्डनरला किंवा ज्या ज्यांना झाडांची हौस आहे त्यांनाच हे कळेल. सो इथे तुम्ही बघू शकता एका कुंडीमध्ये असे थोडे छोटे सालपटं दिसत असेल, तो कांद्याची साल ठेवले. जेव्हा पण मी खूप सारा कांदा वापरते ना, म्हणजे भाजी करताना वगैरे, तो मी असं कुंड्यांमध्ये म्हणजे जे रिकाम्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये वाळवते किंवा थोडंसं कडने टाकायचं कुंड्यांच्या आणि त्याच्यावरती परत माती सरकून द्यायची. ह्याचंही खत खूप छान होतं. मी मागं पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही जे आपले कांद्याचे टरफलं असतात किंवा लसूणचे टरफलं असतात ते तुम्ही एका बरणीमध्ये तुम्ही पाण्यामध्ये दोन ते तीन दिवस टाकलं ना, छान असं फर्टिलायझर होतं. आणि तेच दहा पट करायचं पाणी ॲड करून आणि तेच पाणी तुम्ही झाडांना टाकलं ना, इतकी सुंदर झाडं येतात ना, म्हणजे फुलं पानं म्हणजे खूप छान येतात, झाडं अशी मोठी होतात. सो तुम्ही हे ट्राय नक्की करू शकता. सो वेगळं काही फर्टिलायझर घ्यायची गरज पडत नाही. आणि मी कित्येक तरी वर्ष ट्राय करते. मी कंपोस्ट बनवत नाही, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये कंपोस्ट बनवणं is not possible. म्हणजे त्या आळ्या पण होतात, खूप सारी घाण होते, म्हणून कंपोस्ट बनवणं नाही होत पॉसिबल. पण मी हे नक्की छोटे छोटे ट्रिक्स ट्राय करते जेणेकरून आपल्याला या गोष्टी नाही का झाडं आपली छान राहतील. कधी कधी मी हे पण मागवते वर्मी कंपोस्ट, पण कधी म्हणजे चार महिन्यातून एकदा, पाच महिन्यातून एकदा असं. पण आता काही खूप व म्हणजे वर्ष झालं असं मागवलं नाही आहे मी काहीच. सो इथं माझी दोन झाडं लावून झाली होती आणि एक जे मनी प्लांट होता हँगिंगवाल्या कुंडातलं, हे मला शिफ्ट करायचं होतं कारण ती कुंडीच पूर्ण तुटली होती. सो मी शिफ्ट केलं आणि दोन कुंड्यांमध्ये अजून त्याला म्हणजे मी एक झाड जे होतं ना ते दोन कुंड्यांमध्ये लावलं, त्याचे ब्रांचेस जे होते ते कट करून मी दोन कुंड्यांमध्ये शिफ्ट केलं, कारण मला एक झाड ठेवायचं होतं ते माझ्या हॉलमध्ये ठेवायचं होतं, हॉलच्या खिडकीमध्ये, कारण ती खिडकी पूर्णच ब्लँक दिसते आणि हॉलमध्ये असं काहीतरी असावं म्हणून मी तिथं प्लॅन केलं होतं की मी तिथं पूर्ण वेल चढवेल हा मनी प्लांटचा. सो आता तोच मी इथं काम, आणि त्यातच हे इथं आले होते आणि <laughs> आनंद दिसतोय चेहऱ्यावरती, कारण हे तब्बल दोन दिवसातून आले होते. हे कुठे कोल्हापूरला गेले होते कामानिमित्त. सो त्याच्यानंतर ते आले होते. सो त्यानंतर हे काहीतरी त्यांनी टूल आणलं होतं सुई दोऱ्याचं, सो ते मला दाखवत होते. सो ओके, इथं माझी सगळी झाडं लावून झाली, ती जागेवर ठेवली आणि मग म्हणलं आता झाडंच लावून झाली इथंच आहे तर झाडांना पाणीही टाकू आणि गॅलरी पण स्वच्छ करू. सो ते मी इथं काम काढलं, कारण दिवाळी पण येते, उगाच घाण नको सगळीकडं. म्हणलं परत गावी जायचं आहे, मग ते परत आल्यावरती साफसफाई होणार नाही. सो थोडी थोडी आत्ताच करून घ्यावी. सो आता मी इथं तेच चालू होतं माझं. सो इथे मी गॅलरी धुवून घेतली आणि तुम्ही बघू शकता मी इथे फर्टिलायझर करून ठेवलं होतं तीन दिवसापूर्वी. म्हणजे मी कांद्याची साल काढून ठेवली होती पाण्यामध्ये भिजत आणि त्याचा स्मेल येतो नाही येत असं नाही, ती तो येतो पण हवेमध्ये नंतर दोन ते पाच मिनिटांनी तो निघूनही जातो हवेमुळे. सो don't वरी, त्याचा स्मेल नंतर येणार नाही. सो हे जे पाणी होतं ते मस्त मी झाडांना टाकून घेतलं. सो मी त्याच्यानंतर खाली गेले होते, जरा कलर्स आणायचे होते मला, पण ती पण ते असतात ना त्या मला कलर करायच्या होत्या. इवन सुगडे म्हणजे जे आपण लक्ष्मीपूजनला आपण ते मांडतो ना मडकी छोटी छोटी, त्याला सुगडे म्हणतात आमच्या इथे, तर तेही मला डेकोरेट खान करायचे होते. सो तेही मी घेऊन आले होते. सो ते करायचं म्हणून मी ते सगळं सामान आणायला खाली गेले, त्यामध्ये मला वाजले सहा. सो मी घरी आल्यानंतर डायरेक्टली स्वयंपाकालाच लागले. सो इथं मी बनवणार होते चिकन कबाब पाव. नवीन काहीतरी रेसिपी मी इन्स्टावर स्क्रोल करताना पाहिली आणि म्हणलं चला ट्राय करूयात. सो इथं मी तेच केलं होतं. मी ऑलरेडी खिमा जो होता चिकनचा तो मी मागवलं होता लिशसवरून आणि त्यानंतर त्यात एक अंडं फोडून टाकलं आणि आलं लसूण पेस्ट. सो इथं कांद्याची पात होती माझ्या एका कुंडीमध्ये ना, मी कांदा ठेवला होता, त्याला ऑलरेडी पात उगवून आली होती, तर मी ती यूज केली. असं मी काही काही गोष्टी करते प्रत्येक वेळेस, नवीन नवीन गोष्टी आणायच्या बाहेरून. आणि कांद्याची पात काही युजली आपण एवढी खात नाही, कोणत्या तरी रेसिपीला ट्राय करायचं म्हणून मी दोन तीन असे कांदे लावतेच कुंडीमध्ये. सो हे तिथं मी यूज केलं होतं आणि दोन कांदे आपण बारीक चिरून टाकले नव्हते मी त्यामध्ये. सो त्यानंतर मीठ थोडंसं टाकलं. सो मला ना नवीन नवीन रेसिपी करायला आवडतात आणि खाऊ घालायलाही आवडतात, पण नवीन जुन्या मला युजली बोर होतो तेच तेच करायला, काय माहिती का, पण असं कुणासोबत होतं का?
हे असं काही नवीन करायचं म्हणजे मी एक्सायटेडने सगळं करते. सो इथे माझं एक्साइटमेंट लेवल हाय होता. चलो असं कंटिन्यू करूयात रेसिपीला. काहीतरी नवीन रेसिपी होती म्हणून मी पण म्हटलं चला शेअर करूयात. सो इथं मी चिकन मसाला टाकला, त्यामध्ये भरपूर सारा टाकायचा कारण ह्यानी छान टेस्ट येते. इथं माझ्याकडं सुहानाचा होता आणि त्यानंतर मग तुम्हाला जे घरचे मसाले टाकायचे असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. आणि इवन मी इथं जिरं पावडर आणि धने पावडर टाकलं होतं.
त्यानंतर त्यामध्ये थोडंसं
बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. माझ्याकडं तांदळाचं पीठ अवेलेबल नव्हतं, सो मी नाही टाकलं. कारण तांदळाचं पीठ यासाठीच की थोडंसं क्रिस्पी होतं, सो बाकी काही त्याचा हेतू नाही. सो माझ्याकडं नव्हतं, सो मी स्किप केलं. ते तुम्ही करू शकता ॲज you want. So इथं बेसन पण टाकायचं, छान बाइंडिंग करून घ्यायची त्या सगळ्याची. बाइंड झालं पाहिजे एवढंच त्याचा मोटिव्ह आहे. जर बाइंड नाही झालं तर तुमच्या अंदाजाप्रमाणे बे बेसन कमी जास्त तुम्ही करू शकता. सो इथेही मी पहिलं टाकलं आणि पण जेव्हा मी फर्स्ट टाईम ते तळायला टाकलं ना, ते माझं बाइंड नव्हतं झालं, माझे सगळे तुकडे तुकडे झाले. मग मी सेकंड टाईम परत बेसन ॲड केलं थोडंसं आणि ते मी परत ते तेलामध्ये टाकलं, तेव्हा माझं परफेक्ट झालं. सो ट्राय अँड एरर असतंच इथे प्रत्येक गोष्टीमध्ये. सो इथे माझं कुकिंगमध्ये असं चालतंच. सो ट्रायल अँड एरर करत राहायचं जेणेकरून आपल्याला जमतं कधी ना कधी. सो मी इथेही तेच केलेलं. सो आता हे मस्त बाइंड करून मी बाजूला ठेवलं होतं. सो एका साईडला मी चटणी करायला घेतली, ते ठेव साईडला ठेवलं तेव्हा तेव्हा पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये आणि मिरची पण, राईट मिरची आणि थोडंसं मीठ टाकून, आणि तुमच्याकडे दही असेल ना तर दही पण टाका. आणि दही आणि हे छान ग्राइंड करून घ्यायचे, मस्त पेस्ट होते ह्याची आणि चटणीही तयार होते. सो हे कबाब आहे ना हातावरतीच बा असे थापून घ्यायचे. थोडंसं लूजच पीठ असतं, असं काय फारसं असं बाइंड केलेलं नसतं. सो ते हाताने तुम्हाला सोडायचे असतात. थोडंसं हाताला पाणी लावायचं और तेल लावायचं जेणेकरून ह्या हाताला स्टिक होत नाही. युजली नाहीच होत, मी फक्त पाणीच यूज केलं होतं, पण तुम्हाला जे पाहिजे तुम्ही करू शकता. हाताला पाणी लावून हाताला थापायचं आणि मग ते नंतर तेलामध्ये सोडून द्यायचं. सो इथं मी शॅलो फ्राय केलं होतं. शॅलो फ्राय म्हणता येणार नाही, डीप फ्रायच म्हणता येईल, पण मी तवा यूज केला होता आणि खोलगट तवा असावा जेणेकरून तेल बसेल. सो इथं ते केलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता नेक्स्ट की आता हे चिमट्याने करायचं. पण इथं माझं प्लॅन फुस झाला होता. येस, मला त्याच्यात काहीही वाटत नाही कारण हे माझं फर्स्ट अटेम्प्ट होता. सो हे छान असं झालं नव्हतं, पण नेक्स्ट टाईम मी जसं सांगितलं तसं मी बेसन ॲड केलं आणि ते छान बाइंड झालं. सो तुम्ही हे तुमच्या अंदाजानुसार बेसन तुम्ही ॲड कमी जास्त करू शकता.
सो हे दोन्ही साईडनी मस्त गोल्डन ब्राऊन करायचे. सो हा माझा टे सेकंड अटेम्प्ट होता ना, एकदम सक्सेसफुल झाला, मस्त झालं होतं आणि मग एकदम क्रिस्पी पण झाले होते. सो दोन्ही गोल्डन ब्राऊन झाले की ते काढून घ्यायचे आणि चिमट्यानेच पलटी करा. उन्हातलं म्हणजे जो कलथा असतो तो यूज केला तर तेल उडू शकतं. जो बेटर वे गो विथ चिमटा, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे ही चटणी पण रेडी होती ग्राइंड करून. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आणि कलर, वा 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 किती छान आला टेक्स्चर आणि कलर. कलर ते एकदम फ्रेश येतो. सो आता हे सर्व कसं करायचं? सो पहिला पाव घ्यायचा, पावाला तुम्ही जी चटणी केली होती ती स्प्रेड करायची, त्यामध्ये तो कबाब ठेवायचा आणि टोमॅटो आणि कांदा हे पण तुम्ही ॲड करायचं. सो इतकं छान लागते ना हे रेसिपी, म्हणजे मला आवडली, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि कमी स्पायसी असेल तर छान लागते, ज्याच्या मनावर, म्हणजे जास्त स्पायसीवाल्यांना जास्त स्पायसी लागते. सो मी मीडियमवाली आहे, सो इथं मला छान वाटलं. सो इथं दोन कबाब ठेवले कारण छोटे छोटे होते. तुम्ही मोठे केले असतील तर तुम्ही डिपेंड्स ऑन you तुम्हाला काय करायचं ते. आणि इथं मी ते दोन्ही ठेवून आणि कांदा आणि टोमॅटोने गार्निश केलं. सो इथं माझे रेडी झाले होते चिकन कबाब पाव, खूप छान मारले मस्तपैकी, त्याच्यावर ताव मारला एकदम भारी. आणि मग मी गेले पुढच्या कामाला, म्हणजे रात्रीचे जवळपास दहा वाजून गेले होते हे सगळं करता करता ठेवता ठेवता. आणि मग मला जे कलरिंगचं काम होतं ते मी घेतलं. सो तुम्ही इथं बघू शकता हे माझे जे सुगड्या होत्या त्या पूर्ण ऑइल पेंटने पेंट करून झाल्या होत्या आणि तिकडं आता पणत्यांचं काम चालू होतं. सो मी पणत्या ॲक्रॅलिक कलर्स जे असतात त्याने यूज करा, ज्या जेणेकरून ते पटकन वाळतील. ऑइल पेंट माझा दोन दिवस वाळला नाही आणि मला खूप प्रॉब्लेम झाला. हे जे सुगड्या होत्या त्या मी ऑइल पेंटने केल्या. सो पण बेटर वे आता मला कळलं आहे की ॲक्रॅलिक कलरच यूज करायचं. इथं आई मला मदत करत होत्या पेंट करायला. सो त्यांचंही काम चालू होतं माझ्याबरोबर, मी त्यांनाही कामाला लावलं होतं. सो ते इतकं आता हे छान दिसत नाही आहे, म्हणजे बघायला गेलं तर हे असं प्लेन दिसते, पण जेव्हा तुम्ही पूर्ण लुक बघाल तर एकदम छान दिसेल. सो मला ना असे छोटे छोटे डी आय वायज करायला फार आवडतात. खरं तर टाईम कमी होता माझ्याकडं, म्हणजे मला जवळपास तीन ते चार दिवसच भेटणार होते. हे मी खूप लेट काम करायला घेतलं होतं, पण ही मला अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला फार आवडतात घरच्या घरी. म्हणजे ठीक आहे, पैसे जास्त वाटतात किंवा काय, पण मला ते एक समाधान मिळतं. काय माहिती काय या छोट्या छोट्या डी आय वायजमध्ये माझा का जीव अडकतो एवढा.
पण मला फार आवडतात हे डी आय वायज करायला. सो मी तुमच्यासोबत पण काही काही डी आय वायज नक्की शेअर करेल, जे की मी अपकमिंग असतील माझ्यासोबत. ते मी काय आत्ता काय म्हणतात एक्सपोज करणार नाही, काय करणार आहे वगैरे, पण नक्की मी ते नक्की करेल. हे आता दिवाळीचं करायचं म्हणून मी जसं माझे व्हिडिओ शूट होईल डी आय वायजचे किंवा काही, तर मी व्लॉगमध्येच तुम्हाला दाखवून देईल. सो आता इथं पंथी वगैरे सगळं झालं होतं करून. सो ते काम उरकून त्या दिवशी मी झोपून घेतलं कलर, कारण सुकले नव्हते कलर, पुढचं काहीच काम करता येणार नव्हतं. सो नेक्स्ट डेला मी रात्री परत हे काम करायला बसले. सो आता पूर्ण कलर क वाळला होता आणि आता मला मेटॅलिक कलर्स त्याच्यावरती अप्लाय करायचा होता. मेटॅलिक कलर म्हणजे काय, एकदम गोल्डन कलरची एक पावडर मिळते, मेटॅलिक पावडर. ती फक्त एका मीडियम मीडियम नावाचा एक लिक्विड मिळतं, त्यामध्ये ते मिक्स करायचं असतं आणि मस्त एक गोल्डन टच द्यावा लागतो. आणि तो जस्ट दिला ना तरी पण ते किंवा जे काही तुमचं सिरॅमिकचं जे काम असेल ते इतकं उठून येतं ना, तुम्ही बघाल. आता माझ्या ज्या पंत्या होत्या, मी जस्ट कॅज्युअली ब्रश फिरवत होते, बाकी काही नव्हते मी करत इथं. आणि त्याला फारसा पण वेळ नाही लागणार हे मेटॅलिकचं काम करायला. सो तुम्ही इतर वेळेस करू शकता. सो आता बघू शकता तुम्ही, म्हणजे फक्त एक मेटॅलिक कलर मारून किती त्याचा ग्लो आला होता. मी फक्त कडेकडेलाच मेटॅलिक कलर मारला होता आणि मीडियमला. सो आता त्याला मला काही स्टोन्स लावायचे होते, पण ते काही घरात अवेलेबल नव्हते. सो माझ्याकडे ना स्टिकवाले ना हाफ मोती होते, जस्ट त्याला बॅक बॅक साईडला स्टिक असतं आणि मी जागोजागी फक्त ते लावले आणि त्यांचा लुक इतका भारी आला. म्हणजे तुम्ही बघू शकता त्या पहिल्या तीन ला लाईनमधल्या ज्या आहेत, म्हणजे मी आता जे लावती त्या पंतीमध्ये आणि ज्यात लावले त्या पंतीमध्ये किती फरक येतो. खूप उठून आल्या होत्या त्या पंत्या अशा, ते हाफ लावलेलं. सो छान दिसत होतं. ह्याला तुम्ही मिरर वर्क करू शकता, बाकीचं मग ज्या टिकल्या वगैरे असतात त्याही तुम्ही करू शकता. खूप छान दिसतं हे. सो पंत्या रेडी होत्या, पण आता जे सुगड्या होत्या त्या माझ्या राहिल्या होत्या. सो तुम्ही जो मागचा पसारा आहे तो प्लीज इग्नोर करा, कारण हे हार्दिकचा पसारा आहे. आणि मग मी त्याला ज्या सुगड्या होत्या त्याला पूर्ण रेड कलरच्या मारल्या होत्या, म्हणजे मी लास्ट क्लिपमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. सो त्याच्यावर फक्त मी लेस ही एवढीच पेस्ट करणार होते, बाकी मी काहीही त्याला डेकोरेट करणार होतं, पण त्याने पण इतका छान लुक आला त्याचा. सो फक्त ही लेस माझ्याकडे अवेलेबल होती, तुम्ही दुकानात जाऊन घेऊ शकता. माझ्याकडे हे असतात अशा गोष्टी अवेलेबल. सो मी काही ना काहीतरी करत राहते. सो हे मी जस्ट त्याच्यात जेवढं त्याला राऊंडला म्हणजे जेवढा डायमीटर आहे त्या सुगड्यांचा त्यामध्ये मी त्याचा कट म्हणजे जेवढं लागतं तेवढं कट करून घेतले सगळे कट.
आणि मग जे काही लेस आहे ते फक्त ग्लूगनने मी कडकडने स्टिक केली, बास. त्याच्या पलीकडे मी काही केलं नाही. आणि जे वरचे कड आहेत त्या मड मडक्याचे जे कड आहेत तिथं मी मेटॅलिक कलर फक्त एक लाईन मारली होती, बास. त्याच्या पलीकडे मी काही नाही केलं. इतका छान लुक आला, मी तुम्हाला दाखवते आता. सो मी जर मी तुम्हाला म्हणाले होते की मी व वरती जे कड होते मडक्याचे त्याला मी क गोल्डन कलर देणार होते. सो इथं हाफ ऑफ the colour जर झाला होता आणि इथे आता लास्ट लास्टचा टचअप राहिला असं तो मी करून घेतला. सो हे माझं पंती आणि सुगड्यांचं जे डी आय होतं ते माझं इथं कंप्लीट झालं होतं. ह्याला दोन दिवस मी पूर्ण दिले होते, म्हणजे दोन दिवसातले दोन दोन तास, पण छान झाले होते. हे आईंना पण आवडले आणि मला पण आवडले. आता तुम्ही म्हणाल एवढे सुगडे कुणासाठी, कारण युजली आपण लक्ष्मीपूजनला फाईव्हच यूज करतो, पाचच, पण ह्यातले मी माझ्या मम्मीला पण केले होते आणि मी आम्हाला पण केले होते. सो चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. So till then bye, take care. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण तुमचं सबस्क्राईब करणं हे माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि असेच तुम्हाला डी आय वाय बघायला आवडतील का हे नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Bye, thank you.